हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओची मी आत्ता सुरुवात केलेली आहे. आज कोणताही व्लॉग नाही आहे, तर मी काही छान छान असे ड्रेसेस आणलेले आहेत, म्हणजे माझ्या स्वतःसाठी आणलेले आहेत रेग्युलर वापरासाठी. तर ते ड्रेस मी कसे आणलेले आहेत हे तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि न चुकता तुमची एक कमेंट करायला विसरू नका. तर हा पहिल्यांदा ना मी वेअर केलेला आहे हा ड्रेस. थोडंसं लांब जाऊन दाखवू का, हे बघा, हा असा आहे ड्रेस. थ्री पीस सेट आहे. छान अशी ही ओढणी आहे, म्हणजे तसे रेग्युलर मला ओढणीचे ड्रेस वापरायला आवडतात, त्यामुळे ओढणीचाच ड्रेस मी सगळेच ड्रेस ओढणीचे आणलेले आहेत. थ्री पीस सेट मस्त असं ना ह्या ड्रेसला हे बघा इथं पुढं थोडंसं असं एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे, दोन्ही बाजूला ह्या दोन पट्ट्या लेसच्या आहेत आणि सोबर आहे, असं सिम्पल सोबर ड्रेस आहे. रोज मला रेग्युलर वापरण्यासारखं आहे, कारण व्हिडिओ व्लॉग असतात आणि रोज तर आता साड्या ड्रेस वगैरे सगळे असे जुने झालेले आहेत. तर म्हटलं चला आपण छान छान असे थोडेसे बजेट फ्रेंडली असे एक तीन चार ड्रेस आणूया. मग सेलमध्ये मला घ्यायचे होते, तर ते काही जाणं होतच नव्हतं आणि आज सेल संपत आलेत सगळीकडे बरं का. अगदी तीन चार दिवसच, दहा तारखेपर्यंत सेल असतील. तर मी सुद्धा सेलचा आनंद <laughs> घ्यायचं ठरवलं आणि काही कामानिमित्त बाहेर पडलेले आणि असं डोक्यात नव्हतं की आपण सेल सेलमध्ये आणायला कपडे जाऊया, पण लक्षात आलं की अरे आपण गेलोच नाही सेल बघायला. तर म्हटलं चला एखाद दुसरा जर पसंत पडला तर आणूया. आणि मला त्या दुकानाची इंस्टाग्रामवरती मी रील्स वगैरे बघितलेल्या, सांगलीमध्ये ना भारती विद्यापीठाजवळ मैत्रीण नाईन ट्रिपल नाईन हे जे दुकान आहे शॉप, तर त्या शॉपमधून मी ही खरेदी केली आजची. तर हा मस्त असा हा ग्रे कलरचा छान असा थ्री थ्री पीस सेट मस्त आहे. सिगार पॅन्ट आहे. आता मी इथं ट्रायपॉडला मोबाईल लावलाय त्यामुळे तुम्हाला ते दिसतच नाहीये. थोडंसं असं करू का म्हणजे दिसेल. येस, हा हे बघा, हा असा ड्रेस आहे. ओके, तर मस्त असा हा असा ड्रेस मी आणलाय. रेग्युलर यूजसाठी खूपच छान आहे आणि सिम्पल आहे, म्हणजे असं मशीन वॉश किंवा हँड वॉशला पण चांगला आहे आणि कमी रेंजमध्ये अगदी सेल प्राईस सातशे रुपयेचा ड्रेस पाचशे रुपयेमध्ये मिळाला मला. तर हा होता पहिला ड्रेस. आता मी ड्रेस फक्त अशा तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे दुसरे ड्रेस. कसा वाटला हा ड्रेस सांगा नक्की कमेंट करून. नेक्स्ट दुसरा ड्रेस दाखवते तुम्हाला. हा सुद्धा थ्री पीस सेट आहे आणि घडी मी हां, थोडीशी अशी आहे. हा बघा, थोडासा ग्रीन आणि मल्टी कलर शेडमध्ये आहे ड्रेस. हा पण पाचशे रुपयाचाच आहे, थ्री थ्री पीस सेट आहे. तर त्याची पहिल्यांदा ना ओढणी दाखवते तुम्हाला. हे बघा, फुल साईज ओढणी आहे आणि मला ना असे ओढणीचेच ड्रेस आवडतात, त्यामुळे फुल साईज ओढणी बरी वाटते. विदाऊट ओढणीचे ड्रेस म्हणजे नकोच वाटतं असं घालायला, काय मी तशी सवय झालेली आहे. हा आहे त्याचा बॉटम वेअर, मस्त अशी प्लाझो पॅन्ट आहे. हे बघा, फुल म्हणजे ना स्ट्रेचेबल आहे हे इलॅस्टिक वगैरे. तुम्ही जर सांगलीमधनं असाल, ट्रिपल मैत्रीण ट्रिपल नाईन हे दुकानाचं नाव आहे. ह्या प्लाझ प्लाझोला सुद्धा हे बघा मस्त असं इतकं स्ट्रेचेबल इलॅस्टिक आहे, चांगलं आहे. तर हे आहे बॉटम वेअर. आणि रजवाडी पॅटर्नमधला हा टॉप आहे. माझ्याकडे रजवाडी पॅटर्नमधला एकही टॉप नव्हता. ह्याचे स्लीव्ज बघा कसले भारी आहेत, इथंपर्यंत इथून इथनं पुन्हा ह्या जोड दिलाय असा. मल्टी कलर मला खरंच खूप छान वाटला हा. हे बघा, हा असा आहे मस्त असा. इथं सुद्धा छान अशी ही लेस लावलेली आहे ह्या बाजूला, ह्या बाजूला, ह्या बाजूला लेस लावली आहे. हे थोडंसं असं मिररचं नाही, हा मिरर वर्क आहे थोडंसं. आणि त्यानंतर ना इथं हे सिंपल असा कट आहे दोन्ही बाजूला. आणि हे शेवटी खाली बॉटमला हे असं आहे. हे बघा, मस्त अशी लेस, जाळीची लेस आहे. रजवाडी पॅटर्नमध्ये आहे हा ड्रेस. हा एकच पीस शिल्लक होता आणि मला खरंच हा खूप आवडला. माझ्याकडे हा कलर पण नव्हता, त्यामुळे मग म्हटलं चला हा घेऊया. आणि हा ड्रेस सुद्धा पाचशे रुपयाला, फक्त पाचशे रुपये, थ्री पीस सेट हा आणि ही ओढणी. त्यानंतर दुसरा दाखवते तुम्हाला. हे बघा, हा आहे थ्री पीस सेट, छान आहे, व्ही नेकमध्ये आहे हा ड्रेस. दाखवते. ड्रेसवरची प्रिंट बघा कसली जबरदस्त आहे, मस्त एकदम. घातल्यानंतर खूप छान दिसणार आहे हा ड्रेस. वाव. व्ही नेकमधले माझ्याकडं एक आहे ड्रेस, पण मी अजून तो घालायलाच काढलेला नाही. बाटिक प्रिंटमधला आहे माझ्याकडं, मध्ये एकदा घेतलेला असंच ऑनलाईन. तर हा सुद्धा ना दोन्ही बाजूला कट आहे आणि कापड पाचशे रुपये किमतीच्या मानानं कापड खरंच खूप चांगलं आहे. म्हणजे एक तीन चार महिने जरी हा ड्रेस एक म्हणजे वापरला ना तरी पण हे याचे पैसे ठीक आहे, भेटतात. तर हा असा ड्रेस आहे मस्त.
ह्याची बॉटम वेअर दाखवते. ही सुद्धा चांगली अशी पॅन्ट आहे. हे बघा, स्ट्रेचेबल आहे, एकदम छान इलॅस्टिक आहे. आणि ही अशी आहे पॅन्ट. त्यानंतर ह्याची सुद्धा ना मस्त अशी ओढणी आहे. ही ओढणी मी मग अशी काढलेलीच नव्हती, म्हणजे बघितलं नाही ओढणी काढून. तिथं दुकानात बरेच पॅटर्न बघितलेले, त्यामुळे ह्याची ओढणी काढूनच बघितली नाही. ते दुकानदार म्हटले की कपडा धुतल्यानंतर थोडासा आकसू शकतोय, त्यामुळे मी थोडेसे एक एक साईज मोठे घेतलेत हे ड्रेस. हे बघा ओढणी, मस्त मोठी ओढणी आहे, छान. आणि रेग्युलरला ओढणी असल्याशिवाय ड्रेस घालायला बरं वाटत नाही, त्यामुळे ओढणी पाहिजेच. त्यानंतर अजून एक ह्याच पॅटर्नमधला मी अजून एक ड्रेस आणलाय, सेम पॅटर्नमधला, फक्त थोडीशी डिझाईन तेवढी वेगळी आहे, पण कापड क्वालिटी एकदम चांगली आहे. हा बघा, मस्टर्ड येल्लो कलरचा ड्रेस आहे, व्ही नेक आहे हा सुद्धा, आणि स्लीव्ज असे आहेत. आणि ड्रेस बघा, टॉप असा आहे फुल, दोन्ही बाजूला कट आहे, रेग्युलर यूजला एकदम चांगला आहे, ओकेमध्ये. ही त्याची ओढणी, ओढणी सुद्धा धुतल्यानंतर थोडीशी म्हणजे ना आकसणार आहे, आटून येणार आहे ते कापड. आणि हे सुद्धा असं स्ट्रेच मस्त आहे असं. हे बघा पॅन्टची साईज. सांगलीमधून जर कोण मला मैत्रिणी बघत असाल तर मैत्रीण ट्रिपल नाईन हे भारती विद्यापीठाजवळचं दुकान आहे, शनिवारच्या बाजाराच्या तिथं. तर तिथं तुम्हाला अजून पण दहा तारखेपर्यंत सेलचं म्हणजे त्यांचं चालू आहे, दहा तारखेपर्यंतच आहे म्हणून सांगितले त्यांनी. पण तरी पण दहा तारखेच्या आत तुम्हाला जर ड्रेसेस आणायचे असतील तर आणू शकताय. तिथं मला एक दोन तीन मैत्रिणी पण भेटल्या आणि त्यांनी पण ड्रेस नेलेत आणि त्यांनी रिव्ह्यू मला तिथंच सांगितलं ड्रेस खूप छान आहेत म्हणून. म्हटलं चला आपण घेऊया. त्यानंतर अजून एक मी ड्रेस घेतला आहे, हा मी फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे अनारकलीमध्ये. माझ्याकडे आजपर्यंत अनारकली ड्रेस असा नव्हता, पण आता मैत्रिणींच्या बरोबर इकडं तिकडं फिरायला वगैरे गेलं ना तर सगळ्यांचे असतात ड्रेसेस आणि माझ्याकडे तसा ड्रेस नव्हता. त्यामुळे म्हटलं चला कधीतरी आपल्याला कधीतरी घालायला काय हरकत आहे. रेग्युलर तर आपण काही तसं वापरणार नाही आहे, पण कधीतरी असं कुठंतरी ट्रिपला गेलं काय तर घालायला चालते. हे त्याचं बॉटम वेअर आहे, मस्त अशी. पहिला बॉटम वेअरच दाखवते. हे बघा, हे सुद्धा छान अशी स्ट्रेचेबल आहे, मस्त.
कापड क्वालिटी ही एकदम चांगली आहे. आणि हा हजार रुपयाचा ड्रेस आहे, मला सातशे रुपयाला मिळाला. त्याच्यानंतर त्याची ओढणी दाखवते. ह्या ड्रेसची मात्र ना कपड्याची क्वालिटी त्या दोन दोन तीन ड्रेसपेक्षा पण चांगली आहे, एकदम चांगलं आहे. म्हणजे फॅब्रिक याचं कॉटन मस्त आहे एकदम. आणि टॉप दाखवते. हा ड्रेस खरंच खूप छान आहे. हे बघा, वर्क इथलं दिसतंय का व्यवस्थित? थोडं ब्लर वाटतंय का काही समजेना मला. इथं मिरर वर्क आहे, ह्या बाजूला लेस आहे आणि मस्त असं ना एम्ब्रॉयडरी वर्क पण केलंय. बाही बघा किती छान आहे. इथं लेस लेस दिल्या कटवर्कमध्ये मस्त असं. आणि इथून पॅच असा हा जोडलेला आहे ह्या बोटापासून एवढा इथं छान आहे हे. हे बघा, दाखवताना इथं ब्लर झाल्यासारखं का वाटते काय माहिती. तर हा ड्रेस असा आहे, हे बघा. आणि घेरा म्हणाल ना तर फुल <clears throat> असा घेर आहे. आणि या बाजूला इथं हे असे बंद पण दिलेले आहेत, नॉट्स दोन्ही बाजूला दोन दिलेले आहेत. तसे तर माझ्याकडे हे असे बंदवाले ड्रेस अजूनपर्यंत तर काही मी घेतलेले नाही आहेत. गळे वगैरे हे मागचे सगळे सगळ्या ड्रेसला असे फुल्ल आहेत गळे, व्यवस्थित अगदी छान. आणि मला व्लॉगिंगला आता ड्रेस वगैरे भरपूर लागतात घालायला, त्यामुळं मग चालते, ठीक आहे. चला, हा ड्रेस पण खूप छान आणि सुरेख आहे. कसे वाटले ड्रेस सांगा. सांगलीमधनं जर कुणी हा व्हिडिओ बघितला तरी अजून आज किती तारीख आहे, अजून तीन चार दिवस तरी सेल आहे तिथं. तर आणि व्हरायटी पण भरपूर आहे. आणि त्या सेलचं सेलचं डेट संपल्यानंतर ना त्याच ड्रेसची किंमत पुन्हा पूर्ववत होणार आहे. तर आता ह्या ड्रेसमध्ये ना तिथं भरपूर अगदी चार ते पाच कलर होते. त्यांनी सांगितलं की हा ड्रेस आत्ता आम्ही सेलमध्ये सातशे रुपयाला देतोय, पण दहा तारखेनंतर अकरा तारखेला जर तुम्ही आला तर हा ड्रेस नऊशे नव्याण्णवलाच बसणार, म्हणजे हजार रुपयाला. तुम्हाला जर असे ड्रेसेस घ्यायचे असतील तर दोन तीन दिवसामध्ये तुम्ही जाऊन परचेस करू शकताय. खूप छान सुरेख आहे, कापड एकदम मस्त आहे, क्वालिटी छान आहे. क्वालिटी हात लावल्यावरच समजते कपड्याची क्वालिटी कशी आहे ते. तर हे बघा, तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ड्रेसेस आवडले का, ह्यामधला कोणता जास्त ड्रेस तुम्हाला आवडला हे पण सांगा मला कमेंट करून. चला तर भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.